प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेअंतर्गत देशातील 100 जिल्ह्यांमध्ये चंद्रपुराचाही समावेश करण्यात आला आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता भारत सरकारच्या वित्तीय सेवा विभागाचे सहसचिव तथा प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचे केंद्रीय नोडल अधिकारी आशिष मोरे यांनी सोमवारी चंद्रपूर जिल्ह्यातील विविध शेतकऱ्यांच्या नाविन्यपूर्ण प्रकल्पांना भेटी देऊन पाहणी केली व माहिती जाणून घेतली. पडोली येथे एकात्मिक फलोत्पादन विकास कार्यक्रमाअंतर्गत संगीता प्रशांत मुस्कावार यांच्या पॉलीहाऊस येथे ऑर्चिड कल्टिव्हेशन व ड्रॅगन फ्रूट फार्मची पाहणी केली. यावेळी त्यांनी ऑर्चिडची रोपे कुठून आणली, कोणत्या हंगामात लावली जातात, एक रोप किती काळ टिकते, यासाठी एकूण किती खर्च आला, ऑर्चिडची फुलांचे मार्केट कुठे आहे, इतर राज्यातून मागणी होते का, होत असल्यास कशी विक्री केली जाते, या रोपांना स्प्रिंकलरने किती वेळा पाणी द्यावे लागते आदी माहिती जाणून घेतली.